अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या महाशिवरात्रीचा सर्वात मोठा दिवस आहे. महाशिवरात्री बघा, संपूर्ण वर्षभरामध्ये हा एकमेव दिवस असा असतो ज्या दिवशी व्रत धरल्याचा संपूर्ण वर्षभरात येणाऱ्या व्रतांपैकी सर्वात जास्त लाभ होतो. जे लोक वर्षभर काहीच करत नाहीत किंवा वर्षभर काहीच ज्यांना व्रत जमत नाहीत ते लोक देखील महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून व्रत धरतात, महादेवांना प्रसन्न करणाऱ्या विशेष सेवा करतात, बरेचसे उपाय करतात. कुणी सत्यनारायण करतं, कुणी महादेवांच्या पिंडीवर अभिषेक घालतं, कुणी रुद्रयंत्राची सेवा करतं. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परंपरेनुसार प्रथेनुसार काही ना काही हे नक्कीच करत असतं. कारण महाशिवरात्रीचा दिवस हा महादेवांसाठी खास आहे. महादेव जे महाक्रोधी आहेत, पण भक्तांच्या आयुष्यातील संकटे, विघ्न, मृत्यू, भीती हे सगळं टाळण्याचं सामर्थ्य हे महादेवांमध्ये आहे आणि म्हणून असंख्य लोक हे महादेवांचे भक्त आहेत. उद्या महादेवांचा दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला दिवसभर सेवा, उपाय हे सगळंच करायचं आहे, पण त्याची सुरुवात ही सकाळपासून करायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्याच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. ज्यांच्या घराच्या आजूबाजूला कुठेही धार्मिक तीर्थक्षेत्र असेल तर त्या प्रत्येकाने तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन जे धार्मिक तीर्थक्षेत्राचं जे स्नान आहे ते करून त्याचं पुण्य मिळवायचं आहे. समजा शक्य नसेल, ताई खूप लांब आहे, इच्छा आहे पण जाणं शक्य नाही, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत खास आहे. कारण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे, या वस्तू घालून जर उद्याच्या दिवशी तुम्ही महाशिवरात्रीला स्नान केलं याचं फळ तुम्हाला वर्षभर मिळत राहील. बघा, काही अशा विशिष्ट तिथी असतात, या विशिष्ट तिथीला तुम्ही जर काही विशेष उपाय आणि विशेष जर तुम्ही सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला वर्षभर मिळत असतं. तसंच जर उद्याच्या दिवशी ह्या पद्धतीने तुम्ही स्नान केलं तर नेहमी रोग बाधा यांपासून तुम्ही मुक्त व्हाल. तुमच्या आयुष्यात कुणी कितीही काही करणी बाधा, तांत्रिक बाधा, शत्रुबाधा करण्याचा प्रयत्न केला त्याचा काहीही परिणाम होणार नाही. नेहमी वाईट शक्तींपासून, बाधांपासून या स्नानामुळे तुमचं संरक्षण होईल. उद्याचं हे स्नान तुमच्या आयुष्यात वर्षभरासाठी खूप महत्त्वाचं आहे. एरवी कितीही काही केलं तरी उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आवर्जून हा व्हिडिओ बघा. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या लवकर उठा.
कमीत कमी 5 ते 5:30 या दरम्यान प्रत्येकाला उठलं पाहिजे, कारण उद्या ब्रह्ममुहूर्तावरचं स्नान हे खूप पवित्र आणि खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, सकाळी छान लवकर उठा. उठल्यानंतर सगळ्यात पहिले डोळे बंद करा. महादेवांची प्रतिमा, शिवलिंग डोळ्यासमोर आणा. त्याच्यानंतर हे दोनही हात असे घासा, आपल्याच हातावर दोनही हात घासा आणि पूर्ण चेहऱ्यापासून अंगभर सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या अंगभर आपल्या पसरवा. इतकं करून झालं की त्यानंतर धरती मातेला जमिनीला उजवा पाय ठेवायचा, जमिनीला नमस्कार करायचा आणि मग त्याच्यानंतर पुढचं स्नान. आता अंघोळीसाठी जेव्हा तुम्ही बाथरूममध्ये जाल तेव्हा सगळ्यात पहिले अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला घालायचे आहेत पांढरे तीळ, सफेद रंगाचे तीळ. आपल्यापैकी सगळ्याच लोकांच्या घरात मला वाटते असतील, जास्त नाही, फक्त एक चिमूटभर, 5-6 असतील तरी चालतील. 5-6 तीळ तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये अर्धा झाकण गोमूत्र, अर्धा झाकण गंगाजल, जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर आवर्जून थोडं तुम्हाला एक झाकणभर पंचगव्य घालायचं आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी विभूती घालायची आहे, ज्याला आपण भस्म असं म्हणतो. बघा, भस्म जी महादेवांना विशेष प्रिय आहे. महादेवांच्या शिवलिंगावर, पिंडीवर आपण भस्म अर्पण करत असतो, तर तुम्हाला त्यातलीच थोडीशी भस्म अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे आणि भस्मयुक्त असणारं जे पाणी आहे त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. आता हे सगळं अंघोळीच्या पाण्यात घातलं, यातली एखादी दुसरी गोष्ट नसेल, आता काही भस्म नाहीये, तुम्ही उदबत्ती लावता देवघराच्या समोर, उदबत्तीची जी विभूती राख खाली पडते तिला आपण भस्म विभूतीच म्हणतो. ही विभूती तुम्ही ही भस्म टाकली अंघोळीच्या पाण्यात तरीही चालेल, तीही भस्मच आहे. बरेच लोक विकत आणतात आणि तिला भस्म म्हणतात, ती पण भस्म विभूतीच असते. आणि आपण उदबत्ती लावतो त्याची जी विभूती होते तिलाही आपण भस्म म्हणतो. ही जी विभूती आहे ही अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला घालायची आहे. आता हे सगळं पाणी मिक्स करायचं आहे. सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, पुन्हा उजव्या, पुन्हा डाव्या, अशा पद्धतीने पुढचं जे काही स्नान आहे तुम्हाला करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला फक्त आणि फक्त महामृत्युंजय मंत्राचा उद्या जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र, जो मंत्र संकटातून, अपघातातून, सगळ्या वाईट शक्तींपासून संरक्षण करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मंत्र असतो. या मंत्राची महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य वर्तने केली जातात, पारायण केले जाते, तपश्चर्या केली जाते, बऱ्याच गोष्टी केल्या जातात. आता आपल्याला एवढं काही शक्य नाही तर अंघोळीच्या वेळी तरी आपण स्नान करत असताना महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधा मृत्युमोक्षे मामृतात, ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधना मृत्युमोक्षे मामृतात. आपण स्नान करताना तरी हा मंत्र आवर्जून म्हणू शकतो. असं पूर्ण पवित्र छान स्नान करायचं आहे. उद्याच्या दिवशी पांढऱ्याच रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण पांढरा रंग हा महादेवांना विशेष प्रिय आहे. म्हणजे ज्यांच्याकडे असेल त्यांनी घाला, नसेल त्याला काय ऑप्शन नाही, पण आहे त्यांनी आवर्जून घाला. त्यानंतर मग आपल्या देवघराच्या समोर तुपाचा आणि तेलाचा असे दोनही दिवे लावा. उद्या उंबरठ्याच्या समोरही दिवा लावा, तुळशीच्या समोर दिवा लावा, सकाळीच अगदी तुळशीच्या समोर दिवा लावा. छान उदबत्ती, घरामध्ये धूप दीप हे सगळं करा आणि त्यासोबत महादेवांची पिंडी असेल तर आवर्जून अभिषेक घाला. कुठेही आजूबाजूला मंदिर असेल तर तिथे जा. घरामध्ये महादेवांची पिंडी वगैरे तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस वाळूचं शिवलिंग, मातीचं शिवलिंग तयार करा आणि त्याचं पूजन करा. महादेवांना प्रसन्न करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, पांढऱ्या रंगाचे पदार्थ असतील, <coughs> बेल असेल, शमीचं झाड म्हणजे शमीचं पान असेल, शमीचं फूल असेल किंवा धोत्र्याचं फळ असेल, तर यापैकी कुठलीही जी गोष्ट तुम्हाला भेटेल तर ती उद्याच्या दिवशी आवर्जून महादेवांच्या पिंडीवरती महादेवांना अर्पण करा. खूप महत्त्वाचा दिवस आहे बघा. आवर्जून उद्याच्या म्हणजे उद्या सकाळपासनं अशा पवित्र स्नानापासनं जर तुम्ही दिवसभराची सुरुवात केली ना, खूप म्हणजे खूप तुमचा दिवस तर चांगला जाईलच, पण त्याचा खूप चांगला तुम्हाला वर्षभर अनुभव येत राहील. महादेव तर नेहमीच प्रसन्न राहतील, पण संकट, क्लेश, कलह, वाईट शक्ती यापासून तुमचं संरक्षण होत राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.